आकाशवाणी नागपूर, वीणा डोंगरवार आपल्याला ठळक बातम्या देत आहे. उत्तर प्रदेशात श्रीराम जन्मभूमी तीर्थक्षेत्रानं जाहीर केलं आहे की अयोध्येतील श्रीराम जन्मभूमी मंदिर बांधकामाशी संबंधित सर्व काम पूर्ण झालं आहे. सोशल मीडिया पोस्टमध्ये तीर्थक्षेत्रानं जाहीर केलं की पंतप्रधान नरेंद्र मोदी पंचवीस नोव्हेंबर रोजी मंदिराच्या शिखरावर ध्वजारोहण करतील. जगानं दहशतवादाविरुद्ध शून्य सहनशीलता दाखवली पाहिजे. जागतिक शांतता आणि स्थैर्यासाठी हा धोका सर्वात मोठ्या धोक्यांपैकी एक आहे, असं मत परराष्ट्र व्यवहार मंत्री डॉक्टर एस जयशंकर यांनी व्यक्त केलं. मलेशियातील क्वालालंपूर इथं आज विसाव्या पूर्व आशिया शिखर परिषदेला संबोधित करताना ते बोलत होते. दहशतवादाविरुद्ध संरक्षणाच्या अधिकाराशी कधीही तडजोड केली जाऊ शकत नाही आणि जागतिक समुदायाला त्याविरुद्ध एकत्रितपणे कृती करावी लागेल, असं सांगून जयशंकर यांनी दक्षिण पूर्व आशियाई राष्ट्रांच्या संघटनेच्या अनुषंगानं सागरी सहकार्य वाढवण्याच्या भारताच्या वचनबद्धतेची पुष्टी केली. निवडणूक आयोगानं आज जाहीर केलं की मतदार यादीच्या विशेष सघन पुनरावृत्ती एस I आरचा दुसरा टप्पा बारा राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांमध्ये राबवला जाईल. अंदमान आणि निकोबार बेटं, लक्षद्वीप, छत्तीसगड, गोवा, गुजरात, केरळ, मध्य प्रदेश, पुद्दुचेरी, राजस्थान, तामिळनाडू, उत्तर प्रदेश आणि पश्चिम बंगाल ही राज्य आणि केंद्रशासित प्रदेश यांचा यात समावेश आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा निर्धार मेळावा आज मुंबईत संपन्न झाला. पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी या मेळाव्याला संबोधित केलं. मुंबई महापालिका जिंकण्याचा निर्धार ठाकरे यांनी यावेळी व्यक्त केला. नागपूर शहर पोलिसांच्या वतीनं सुरेश भट सभागृहात मेगा सायबर जनजागृती सत्र आयोजित करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाला प्रमुख वक्ते म्हणून सायबर तज्ज्ञ अमित दुबे यांनी सायबर गुन्हे, डिजिटल फ्रॉड्स, सोशल मीडियावरील जबाबदारी तसंच सुरक्षित डिजिटल वर्तन या विषयांवर मार्गदर्शन केलं. कार्यक्रमाचे मुख्य अतिथी म्हणून नागपूर शहराचे पोलीस आयुक्त डॉक्टर रवींद्र सिंगल उपस्थित होते. या सत्राला अडीच हजारांहून अधिक नागरिक, पोलीस अधिकारी आणि कर्मचारी, महाविद्यालयीन विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. ज्येष्ठ नाटककार पुरुषोत्तम दारव्हेकर यांच्या जन्मशताब्दी वर्षानिमित्तानं विदर्भ साहित्य संघाच्या वतीनं स्वर्गीय पुरुषोत्तम दारव्हेकर स्मृती विदर्भस्तरीय एकल अभिनय स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. ही स्पर्धा रंगभूमी दिनाच्या दिवशी म्हणजे दिनांक पाच नोव्हेंबर रोजी विदर्भ साहित्य संघातील अमेय दालन, चौथा माळा, सांस्कृतिक संकुल, सीताबर्डी, नागपूर इथं सकाळी दहा वाजेपासून सुरू होईल. ही स्पर्धा अठरा वर्ष वयावरील सर्वांसाठी खुली असून स्पर्धेत भाग घेण्यासाठी नोंदणी करण्याची अंतिम तारीख तीस ऑक्टोबर आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र उद्या सकाळी दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी प्रसारित करण्यात येईल. नमस्कार.